श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये चंद्रपूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ तनुजा गोखले या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण महाराजांचा निष्ठेने, श्रद्धेने प्रत्येक मंत्र म्हणतो, जेव्हा जेव्हा आपण महाराजांची सेवा करतो तेव्हा तेव्हा महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार करतात आणि आपले आयुष्य कसे बदलवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. याच वाक्याची प्रचिती देणारा, माझं संपूर्ण आयुष्य, माझं नशीब बदलवून टाकणारा माझ्या आयुष्यातील हा सर्वात सुंदर अनुभव. मी कुठल्याही सेवेत कधीच नव्हते. खूप देवदेव करणं हे खरंच मला पटतच नव्हते. माझ्या सासूबाई ह्या गजानन महाराजांच्या भक्त. त्या स्वामींना गजानन महाराज, गणपती बाप्पा ह्या सगळ्याच देवांना मानायच्या. असंख्य पारायणे, व्रत हे त्यांचं सुरूच असायचं. त्यांच्या पाठी मी सुद्धा भक्ती करावी अशी त्यांची इच्छा, मात्र मला भक्तीत काही रस नव्हता. तेवढ्यापुरती अगदी तेवढं असायचं, पण खूप जास्त मला कधीच जमत नव्हतं. घरातली जबाबदारीही असायची, घरातली कामं असायची, त्यासोबत मी नोकरीला सुद्धा जायचे, त्यामुळे तेवढा वेळही नसायचा. तुम्हाला सांगते, सगळं काही व्यवस्थित होतं. सासू देवाची जी भक्ती करायच्या त्याचे कवच आमच्यासोबत असायचं.
घरात कसलीही कमतरता नव्हती. माझे पती कपड्यांचे व्यापारी, कपड्यांचा कच्चा माल ते अगदी दुसऱ्या देशांपर्यंत पोहोचवायचे. मला दोन मुलं, मुलंसुद्धा अभ्यासात अत्यंत हुशार आणि आज्ञाधारक. आम्ही जे जे सांगू अगदी तसंच सगळं करायचे. गुन्हा गोविंदाने आमचं सगळं काही सुरू होतं. मात्र एके दिवशी अमावस्येच्या रात्री मला एक भयानक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात माझं मंगळसूत्र तुटलं होतं, माझ्या हातातल्या बांगड्या फुटल्या होत्या आणि मी रडत होते. पहाटे साडेतीन वाजता हे स्वप्न पडलं. मी झोपेतून दचकून उठले. अगदी अंगावर चरचरीत घाम आला होता, काहीच सुचत नव्हते. स्वतःला शांत केले, मात्र तरीही मन शांत होत नव्हते. इतकं भयानक स्वप्न का पडावं हे कळेच ना. पुढचा दिवस आला. असे तीन ते चार दिवस कंटिन्यू मला हे एकच स्वप्न पडायचे, ज्या स्वप्नात मला कुणाचं ना कुणाचं प्रेत दिसायचं, माझ्या बांगड्या फुटलेल्या दिसायच्या, माझं मंगळसूत्र तुटलेलं दिसायचं, तर समोर कुंकू सांडलेलं दिसायचं. जवळपास एक आठ दहा दिवस मला एकच स्वप्न पडत होतं आणि आता मात्र मला भीती वाटू लागली. मी माझ्या सासूबाईंना, माझ्या पतीलासुद्धा सांगितलं, कितीतरी दिवस मला हे स्वप्न पडतंय, मला खूप भीती वाटायची. त्यानंतर मी अगदी माझ्या ऑफिसलासुद्धा जायला बंदी केली, कारण माझं मनच लागत नव्हतं. मला सतत विचित्र भास व्हायचे. मी पतीलाही सांगायचे, काही दिवस व्यवसाय बंद ठेवा किंवा जे लोक आपल्याकडे कामाला आहेत त्यांनाच तो व्यवसाय हँडल करायला सांगा, तुम्ही काही दिवस घरी राहा. पण ते मला सांगायचे, अगं असं काही नसतं, कधी कधी आपण अतिविचार करतो म्हणून असं काहीतरी डोक्यात येतं आणि ते स्वप्नात दिसतं. तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित आहे आणि आपलं सगळं काही व्यवस्थितच राहील. तुम्हाला सांगते, दहा दिवस गेले. दहा दिवसानंतर पौर्णिमेचा दिवस आला आणि मी ऑफिसला जायला निघाले. सकाळी माझे पती नाश्ता करून ते सुद्धा त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी गेले. बरोबर दीड वाजता आमचा लंच ब्रेक होतो. नेहमीप्रमाणे लंच ब्रेकमध्ये मी सगळ्यात पहिला फोन माझ्या पतीला करायचे. त्या दिवशीसुद्धा माझ्या पतीला मी चार फोन केले, एकही फोन त्यांनी रिसीव्ह केला नाही. माझ्या मनामध्ये अगदी घालमेल सुरू झाली, काहीच कळेना. मी इमर्जन्सी ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि घरी यायला निघाले. घरी आले, मुलांना विचारलं, बाबा जेवायला आले का? पण मुलंसुद्धा नाही म्हणाले.
घरी येईपर्यंत मी सतत त्यांना फोन करत होते, मात्र यांचा फोन काही लागेना. शेवटी साडेचार पाचच्या दरम्यान माझ्याच मोबाईलवरती एक फोन आला, जो अनोळखी नंबरवरून होता आणि तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या मिस्टरांचा अपघात झालेला आहे आणि त्यांना इमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे. मग त्यांनी मला लोकेशन सांगितलं. जसे होते तशी मी, माझ्या सासूबाई आणि माझी दोनही मुलं आम्ही रिक्षेने निघालो. जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा अक्षरशः यांच्या शरीराचे असंख्य तुकडे झाले होते. पूर्ण अंगातून रक्त येत होते. डोक्याला इतका जबर फटका बसला होता की त्यांचा मेंदू पूर्णपणे बाहेर आला होता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, केस घेऊन जा, कारण काहीच राहिलेलं नाही. शेवटी ते स्वप्न, ते भास, हे सगळं माझ्या डोळ्यासमोर आलं आणि तुम्हाला सांगते, मी जोरजोराने हंबरडा फोडायला सुरुवात केली. मला काहीच सुचेना, काहीच कळेना. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. त्या क्षणी मला स्वतःला संपवावंसं वाटत होतं. मी फक्त एक सेकंद माझ्या पतीला बघितलं आणि त्यानंतर त्यांना बघण्याची सुद्धा माझ्यात हिंमत नव्हती. तिथे असणारी एक नर्स होती, तिने मला सांगितलं की सगळं संपलेलं आहे, पण अजूनही त्यांचा जीव थोडासा तळमळत आहे. ताई, शेवटचं त्यांना पाणी पाजून घ्या. तुमच्या हाताने त्यांना एक चमचा तरी पाणी द्या. ती नर्स आमच्याच समाजाची होती आणि तिला बऱ्याचशा रीती माहिती होत्या. पण पाणीच काय, मी माझ्या पतीला बघूच शकत नव्हते अशी त्यांची अवस्था होती. मी तिथेच कोसळून खाली पडले. मला काहीच कळेना. मी माझ्या सासूबाईंना नको नको ते बोलू लागले. सांगितलं ना, देव नसतो, देवाची साथ नसते, देव खोटा असतो, देव दगड असतो. इतके वर्ष तुम्ही त्याची पूजा केली, पण त्याचं काय फळ मिळालं? मी सासूबाईंना नको नको ते म्हणू लागले. त्या क्षणी सासूबाईसुद्धा त्यांचं डोकं आपटून रडत होत्या. ही सगळी परिस्थिती सुरू असताना मी बेशुद्ध पडले. तुम्हाला सांगते, जवळपास अर्धा तास मी बेशुद्ध होते आणि जेव्हा अर्धा तासानंतर मी शुद्धीवर आले तेव्हा माझ्या कानात एकच आवाज येत होता, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ताई म्हणतात, हो तुम्हाला हे खोटं वाटेल, पण माझ्या आयुष्यात हे सत्य घडलं. सतत तो कानात आवाज दरवळत होता. मला काहीच सुचत नव्हतं. मी दचकून उठले. हे कोण बोलते मी बाजूला बघू लागले, पण आजूबाजूला कुणीच नव्हतं. आणि त्यावेळी मी माझ्या सासूबाईंना सांगितलं की कुणीतरी माझ्या कानात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं बोलले. आणि तेव्हा सासूबाई म्हटल्या की हे वाक्य स्वामी समर्थांचं आहे.
तेव्हा सासूबाई म्हणाल्या, आता काहीतरी स्वामी चमत्कार घडवतील, स्वामींचं नाव घे. आणि मग मी तिथून स्वामी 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 हा एकच धावा सुरू केला. जवळपास पाऊण तास मध्ये श्वासही न घेता मी फक्त स्वामींना आवाज देत होते. तुम्हाला सांगते, पाऊण तास होऊन गेला, दीड तास झाला आणि त्या दीड तासानंतर डॉक्टरांनी माझ्या पतीचं हृदय तपासलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, केस गेलेली आहे, वाचण्यासारखं काहीच नाही आहे, पण तरीही आम्ही प्रयत्न करतो. आणि मग माझ्या पतीला I C U रूममध्ये शिफ्ट केलं. इमर्जन्सी त्यांच्या सर्जरी सुरू केल्या. माझे मोठे दीर, माझा भाऊ, सगळेच लोक हॉस्पिटलला जमले. जे काही पैसे होते ते पैसे भरले, पण तरीही हॉस्पिटलमध्ये एकच चर्चा होती, केस फसलेली आहे, काहीही राहिलेलं नाही आहे. डॉक्टर उगाचच दिवसभर इथे ठेवून घेतील, पैसे काढतील आणि ही केस पुढे पाठवतील. त्या चर्चा मी ऐकत होते. माझ्या पतीचे प्राण गेलेत हे मला समजत होते, दिसत होते, मात्र तरीही माझे मन मात्र ते मानत नव्हते. त्या क्षणी तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं, घरी जा, घरी जाऊन एक ग्लासभर पाणी घे, ते तुझ्या समोर ठेव. देवघरात आपल्या स्वामींची मूर्ती आहे, त्या मूर्तीच्या समोर ते पाणी ठेव, त्या पाण्यावरती तुझा उजवा हात ठेव आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हण. तारक मंत्र काय असतो मला काहीच माहिती नाही. दोन तीन वेळा मी घरात ऐकला होता, पण तो पाठ नव्हता. सासूबाईंनी सांगितलं, मोबाईलमध्ये सर्च कर आणि आलेले शब्द जसे येतील तसे म्हण. मी घरी गेले, तारक मंत्र गुगलवरती सर्च केला, अकरा वेळा मी तारक मंत्र म्हटले, बाजूला विभूती ठेवली, त्या पाण्यामध्ये त्या अगरबत्तीची विभूती टाकली आणि ते तीर्थ घेऊन मी हॉस्पिटलला आले. आणलेलं तीर्थ मी माझ्या पतीच्या तोंडावर शिंपडलं, थोडंसं तीर्थ पतीच्या ओठांजवळ नेलं आणि ती विभूती तीसुद्धा मी माझ्या पतीच्या कपाळाला आणि त्यांच्या मानेला लावली. खरं तर असं काहीही I C यूमध्ये करू देत नाहीत, मात्र डॉक्टरांना माहिती होतं काहीच राहिलेलं नाही आहे, शेवटचं जे काही असेल ते तुम्ही करून घ्या, म्हणून त्यांनी मला अडवलं नाही. जसं मी तारक मंत्र पठण करू लागले, जसं मी तारक तीर्थ माझ्या पतीच्या अंगावर शिंपडू लागले, एक हवेची झुळूक आपल्या अंगावर यावी अगदी तशीच थंडगार, अगदी गारठा भरेल अशी हवेची झुळूक अंगावर आली आणि माझ्या पतीने शरीराची हालचाल करायला सुरुवात केली. तोपर्यंत डॉक्टरांनी एका मोठ्या डॉक्टरांनासुद्धा बोलावलं होतं. यांच्या डोक्याचं मेंदूचं ऑपरेशन करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की तुमचे पती पुढील तीन तासांमध्ये शुद्धीवर आले नाहीत तर ते कोमात जातील आणि जर ते कोमात जातील तर ते कधी कोमातून बाहेर येतील याची काहीही खात्री नाही. कदाचित या ऑपरेशनमध्ये त्यांचे थोडेफार येणारे ठोकेसुद्धा बंद होतील आणि त्यांचे प्राणसुद्धा जातील. डॉक्टरांनी सगळे लेटर बनवून घेतले आणि त्या प्रत्येक लेटरवरती माझी सहीसुद्धा घेतली. पण कुठेतरी माझ्या मनात विश्वास होता, काहीतरी चमत्कार घडेल इतकंच मला वाटत होतं, कारण माझं मन तसं सांगत होतं. तिकडे ऑपरेशन सुरू होतं आणि इकडे मी तारक मंत्राचे पठण करत होते. माझ्या सासूबाईसुद्धा स्वामी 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 हा जप करत होते. तीन तास उलटून गेले आणि बरोबर तीन तासाला एक पाच मिनटं बाकी होते आणि माझ्या पतीला शुद्ध आली. जवळपास एक महिना माझे पती हॉस्पिटलमध्ये होते, पण त्या एका महिन्यानंतर माझे पती सुखरूप घरी परत आले. जेव्हा त्यांचा डिस्चार्ज झाला तेव्हा डॉक्टरांनी सांगितले, ही साधीसुधी केस नाही आहे किंवा हा साधासुद्धा प्रकारसुद्धा नाही आहे. काहीतरी तुमच्या नवऱ्याची पुण्याई असेल किंवा काहीतरी एक मोठी शक्ती तुमच्या पाठीशी असेल आणि त्यामुळेच तुमचे पती वाचलेत. अशा केसेसमध्ये कुणीच वाचत नाही. खरं तर कितीतरी पेशंट असे आहेत की इतका मोठा अपघात झाल्यानंतर अगदी ताबडतोब दगावतात किंवा असंख्य वर्ष कोमात राहतात. मात्र तुमच्या पतीसोबत असं काहीच घडलं नाही. खरंच खूप मोठे भाग्य आहेत. ज्या दिवशी आम्ही माझ्या पतीला घरी घेऊन आलो त्या दिवशी गुरुवार होता. खरं तर तोपर्यंतसुद्धा माझे पती जास्त काही बोलत नव्हते, पण त्यानंतर जसे जसे ते बोलू लागले, आम्हाला काही गोष्टी सांगू लागले, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले की मी रोज त्या बेडवर झोपलेलो असायचो तेव्हा माझ्या कानात कोणीतरी श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं. बऱ्याच वेळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे शब्दसुद्धा माझ्या डोक्यावर हात ठेवून कोणीतरी म्हणायचं आणि त्या शब्दांनी मला ताकद यायची. तेव्हा ताई म्हणतात की मी त्यांना सांगितलं, हे ब्रीदवाक्य स्वामी समर्थांचं आहे आणि हा सगळा चमत्कार स्वामींनी केलेला आहे. मग <clears throat> माझे पतीसुद्धा सांगू लागले, बऱ्याच वेळा मला स्वप्नात स्वामींचे दृष्टांत व्हायचे. स्वामी लंगोट घालून माझ्या जवळ येऊन बसायचे. मग आम्हा सगळ्यांनाच कळालं की स्वामींची कृपा आपल्या घरात आहे, स्वामी आपली साथ देत आहेत. तेव्हा मला कळून चुकलं, मी देवाला दोष देत होते, माझ्या सासूबाईंना नको नको ते बोलत होते. कदाचित यांचा मृत्यू हा अगदी आमच्या जवळ होता, त्यामुळेच एवढे दिवस मला ते वाईट स्वप्न पडत होते. माझे मंगळसूत्र मला तुटताना दिसत होते, कुंकू मला सांडताना दिसत होते, तर बांगड्या फुटताना दिसत होत्या. म्हणजे वेळ काळ सगळं काही आलं होतं, पण स्वामींनी सर्व काही टाळून नेलं. स्वामी शक्ती आमच्या पाठीशी उभी राहिली आणि स्वामी शक्तीने आमच्या आयुष्यात ही सर्वात मोठी प्रचिती दिली.
खरं तर नित्यनियमाने माझे पती हॉस्पिटलमध्ये असताना रोज एक महिना सकाळ संध्याकाळ दोनही टायमाला मी माझ्या पतीला तारक तीर्थ द्यायचे आणि या तारक तीर्थानेच माझे पती सुखरूप बरे झाले, घरी आले आणि आज अत्यंत उत्तम आहेत. खरंच तारक मंत्रात इतकी शक्ती असते मला कधीच माहिती नव्हतं, कदाचित मला कळालंही नसतं. ते म्हणतात ना की स्वामी सेवेत यायला नशीब लागतात. आज खरंच वाटतंय की खूप नशीबवान आहे, कारण ही स्वामी सेवा मला मिळाली. कदाचित तो प्रसंग घडला नसता तर ही सेवा मी कधी केलीच नसती, पण त्या प्रसंगाने माझ्या संपूर्ण आयुष्याची दिशाच बदलली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.